जर तुम्हाला खरं ज्ञान, प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आमच्या जनता परिवाराचा भाग बना. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. दवाखान्यांमध्ये आपल्याला फ्रीमध्ये कोणत्या कोणत्या सुविधा सरकारने दिलेल्या आहेत? महाराष्ट्रातील दवाखान्यासाठीच्या प्रमुख योजना, सविस्तर माहिती. भारतातील व महाराष्ट्रातील मोठ्या लोकसंख्येला उपचार करताना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. उपचार खर्च, औषधांचे दर, शस्त्रक्रियांचे शुल्क आणि हॉस्पिटलमध्ये राहण्याचा खर्च हे सर्वसामान्य जनतेसाठी परवडणारे नसते. यासाठी केंद्र सरकार व राज्य सरकारने अनेक योजना राबवल्या आहेत, ज्यामुळे गरीब व मध्यमवर्गीय लोकांना मोफत किंवा कमी दरात उपचार मिळू शकतील. महाराष्ट्र सरकारने केंद्राच्या योजनांबरोबरच स्वतःच्या पातळीवरही आरोग्यविषयक योजना राबवल्या आहेत. खाली अशा प्रमुख योजनांची माहिती दिली आहे. 1. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, ABPMJAY आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, MJPJAY. परिचय. ही योजना केंद्र व राज्य यांच्या संयुक्त उपक्रमातून राबवली जाते. महाराष्ट्रात या योजनेला महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना या नावाने ओळखले जाते. यामध्ये गरीब व वंचित घटकांना दवाखान्यातील उपचार विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येतात. लाभ. प्रत्येक कुटुंबास दरवर्षी 5 लाख रुपयेपर्यंत आरोग्य विमा कवच दिले जाते. ही रक्कम कॅशलेस पद्धतीने थेट हॉस्पिटलला दिली जाते, त्यामुळे रुग्णाला एक पैसाही द्यावा लागत नाही. यात दुसऱ्या व तिसऱ्या दर्जाच्या आजारांवरील उपचार, सेकंडरी आणि टर्शरी केअर समाविष्ट आहेत. उपचारांत समाविष्ट: मोठ्या शस्त्रक्रिया, हृदय, मूत्रपिंड, यकृती, कर्करोग उपचार, अपघात उपचार, हॉस्पिटलमध्ये राहण्याचा खर्च, औषधे, तपासण्या, ऑपरेशन थिएटर शुल्क. कोण पात्र आहे? महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबे, ज्यांच्याकडे पिवळा सफेद रेशन कार्ड आहे, ते प्राधान्याने पात्र असतात. ग्रामीण व शहरी गरिबांना ही योजना विशेषतः लागू आहे. 2. जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम, JSSK. उद्दिष्ट. गर्भवती महिला आणि नवजात शिशूंच्या आरोग्याची काळजी घेणे हा या कार्यक्रमाचा मुख्य हेतू आहे. ग्रामीण भागात अजूनही प्रसूतीदरम्यान अनेक जटिलता उद्भवतात. अशावेळी महिलांना मोफत व सुरक्षित आरोग्यसेवा मिळावी म्हणून ही योजना सुरू आहे. लाभ. गर्भवती महिलांना सरकारी दवाखान्यात प्रसूती करताना मोफत औषधे, तपासण्या आणि शस्त्रक्रिया, गरज असेल तर C section उपलब्ध करून दिल्या जातात. आई व बाळासाठी मोफत अन्न, औषधे, रक्त तपासण्या मिळतात. प्रसूतीनंतर आईला घरी नेण्यासाठी व बाळाला तपासणीसाठी हॉस्पिटलमध्ये आणण्यासाठी मोफत वाहतूक सेवा दिली जाते. नवजात शिशूंना एक वर्षापर्यंत मोफत उपचार मिळतात. महत्त्व. या योजनेमुळे प्रसूतीदरम्यान होणारा आई व बाळाचा मृत्यूदर, MMR व IMR, मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे.
3. जननी सुरक्षा योजना, JSY. उद्दिष्ट: गर्भवती महिलांना संस्थात्मक प्रसूती, हॉस्पिटल डिलिव्हरी करण्यासाठी प्रोत्साहन देणे. अजूनही अनेक महिला घरी प्रसूती करतात, त्यामुळे आई व बाळाचे आरोग्य धोक्यात येते. त्यामुळे महिलांना सरकारी रुग्णालयात प्रसूती करावी यासाठी रोख प्रोत्साहन दिले जाते. लाभ: ग्रामीण व शहरी गरीब महिलांना सरकारी दवाखान्यात प्रसूती केल्यास आर्थिक मदत, रोख प्रोत्साहन दिले जाते. अक्रेडिटेड सोशल हेल्थ ॲक्टिव्हिस्ट, आशा कार्यकर्त्यांना देखील प्रसूतीसाठी महिला आणल्यास प्रोत्साहन रक्कम मिळते. फायदा: आई व बाळाच्या मृत्यूदरात घट. महिलांना प्रसूतीदरम्यान योग्य वैद्यकीय सुविधा मिळाल्या. गावोगावी आशा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून महिलांना जागरूकता वाढली. 4. प्रजनन व बाल आरोग्य कार्यक्रम, RCH programme. उद्दिष्ट: स्त्री व बाल आरोग्याचा एकत्रित विकास करणे. हा कार्यक्रम मातृ मृत्यूदर, बालमृत्यूदर कमी करण्यासाठी आणि संपूर्ण कुटुंबाच्या आरोग्याला बळकटी देण्यासाठी राबवला जातो. प्रमुख सेवा: गर्भवती महिलांची नियमित तपासणी, चेक अप्स. लसीकरण कार्यक्रम, गर्भवती महिलांचे टिटॅनस लसीकरण व बालकांचे सर्व लसीकरण. कौटुंबिक नियोजन, विविध साधनांची उपलब्धता व मार्गदर्शन. पोषण कार्यक्रम, गर्भवती महिला व स्तनदा मातांसाठी पूरक आहार. आरोग्य शिक्षण, स्वच्छता, पोषण, स्तनपान याबाबत जनजागृती. महत्त्व: या योजनेमुळे ग्रामीण व शहरी भागातील लाखो महिलांना प्रसूतीपूर्व व प्रसूतीनंतर योग्य उपचार मिळतात. तसेच लसीकरण मोहिमा राबवल्यामुळे बालमृत्यू दरात मोठी घट झाली आहे. या योजनांचा एकत्रित परिणाम: 1. आर्थिक संरक्षण. गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबांना मोठ्या आजारांवर उपचार करताना लाखो रुपये खर्च करावे लागत नाहीत. सरकारकडून विमा कवच मिळाल्यामुळे त्यांचा आर्थिक ताण कमी होतो. 2. आरोग्य सुविधा वाढ. ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रे, PHC, उपजिल्हा रुग्णालये व जिल्हा रुग्णालयांमधील सेवा सुधारल्या आहेत. 3. आई व बाळाचे रक्षण. जननी शिशु सुरक्षा व जननी सुरक्षा योजनेमुळे प्रसूतीदरम्यान सुरक्षितता वाढली आहे. महिलांचा व बाळांचा मृत्यूदर घटला आहे. 4. जनजागृती. आशा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून गावागावात महिलांना प्रसूतीपूर्व तपासणी, रुग्णालयात प्रसूती व लसीकरण याचे महत्त्व पटवले जाते. 5. डिजिटल पारदर्शकता. अनेक योजना आता आधार लिंक बँक खाते व DBT, direct benefit transfer च्या माध्यमातून राबवल्या जात असल्याने पैशाचा गैरवापर कमी झाला आहे. निष्कर्ष: महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारच्या या आरोग्य योजनांमुळे लाखो महिलांना, मुलांना व कुटुंबांना सुरक्षित आणि मोफत आरोग्यसेवा मिळाली आहे. ग्रामीण भागात अजूनही अनेक अडचणी असल्या, जसे की दवाखान्यांची अपुरी संख्या, डॉक्टरांची कमतरता, रुग्णवाहिका सुविधा, तरी या योजनांचा परिणाम सकारात्मक दिसून येतो. विशेषतः महात्मा फुले जन आरोग्य योजना ही गरिबांसाठी वरदान ठरली आहे. तसेच जननी सुरक्षा योजना व JSSKने आई व बाळाच्या आरोग्यात मोठा बदल घडवून आणला आहे. आरोग्य हक्क सर्वांचा आहे हे लक्षात घेऊन सरकारने अशा योजनांची व्याप्ती आणखी वाढवणे गरजेचे आहे.
जर तुम्हाला खरं ज्ञान, प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आमच्या जनता परिवाराचा भाग बना. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी.